नमस्कार मित्रांनो, रात्रीचे बारा वाजले आहे. तुमच्या आजूबाजूला पूर्ण शांतता आहे आणि कदाचित तुम्ही एकटेच आहात. अशा वेळी जर तुम्हाला कोणी सांगितलं की एका मुर्दाघरात एक तरुण मुलगा रात्रीच्या वेळी एकटा होता आणि अचानक मुर्दाघराच्या आतून एक स्त्रीचा रडण्याचा भयानक आवाज येऊ लागला, तर तुम्ही काय कराल? तुम्ही हिंमत करून आत जाल की तिथून पळून जाल? आज मी तुम्हाला एका अशाच तरुणाची, आकाशची गोष्ट सांगणार आहे, जो आपल्या आयुष्यात कधीच कोणाला घाबरला नाही, पण एका रात्री मुर्दाघरात जे काही घडलं त्याने त्याचं आयुष्य कायमचं बदलून टाकलं. मराठी भयकथा चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या कथा नियमितपणे पाहत असाल पण अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्रिप्शनने आम्हाला अशाच भयानक कथा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खूप प्रोत्साहन मिळतं. ही कथा ऐकल्यावर तुमच्या अंगावर नक्कीच शहारे येतील, त्यामुळे ही कथा शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, तुम्हाला ही कथा कशी वाटली आणि तुम्ही कोणत्या शहरातून आमचा हा व्हिडिओ पाहत आहात हे आम्हाला कमेंट्समध्ये तुमचं नाव आणि शहराच्या नावासह नक्की सांगा. तुमच्या कमेंट्सची आम्ही आतुरतेने वाट पाहू. चला तर मग सुरू करूया आजची थरारक गोष्ट. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी ऐकून तुमच्या काळजात धडकी भरेल. ही गोष्ट आहे माझ्या आयुष्यातील एका अशा प्रसंगाची ज्याने मला आतून पूर्णपणे बदलून टाकलं. आज मी तुमच्याशी बोलतोय, पण माझ्या डोळ्यासमोर अजूनही तो दिवस उभा राहतो आणि अंगावर शहारे येतात. ही गोष्ट आहे साधारण दहा वर्षापूर्वीची, जेव्हा मी पंचवीस वर्षांचा होतो. माझं नाव आकाश. मूळचा मी पुण्याचा. आज भलेही माझं पुण्यात स्वतःचं दुकान आहे आणि देवाच्या कृपेने ते चांगलंही चाललंय, पण काही वर्षापूर्वी माझं आयुष्य खूप वेगळं होतं. मला फिरण्याची प्रचंड आवड होती लहानपणापासूनच. मी खूप धाडसी पण होतो, पण माझं लक्ष अभ्यासात कधीच लागलं नाही. दहावी झाल्यावर मी शिक्षण सोडून दिलं आणि दिवसभर मित्रांसोबत भटकत राहिलो. माझे वडील नेहमी म्हणायचे, आकाश, ही भटकंती सोडून दे, काहीतरी कामधंदा कर, अजून किती दिवस मित्रांसोबत असाच फिरणार आहेस? पण मी त्यांच्या बोलण्याकडे नेहमी दुर्लक्ष करायचो. माझी विचारसरणी थोडी वेगळी होती. मी मानत होतो की आयुष्याचा काही भरवसा नाही, कधी काय होईल हे कोणालाच माहीत नाही. त्यामुळे मी ठरवलं होतं की जोपर्यंत जगायचं तोपर्यंत मनसोक्त जगायचं, मजा करायची. पण मला त्यावेळी हे माहीत नव्हतं की माझी हीच विचारसरणी मला एका अशा रस्त्यावर घेऊन जाईल ज्यातून मी कधीच बाहेर येऊ शकणार नाही. काही काळ असंच चालत राहिलं, पण हळूहळू माझे सगळे मित्र कामासाठी पुण्याबाहेर मुंबईला जाऊ लागले. काही मित्रांना नोकऱ्या लागल्या, काही जण आपापल्या कामांमध्ये व्यस्त झाले. शेवटी मी आणि माझा जिवलग मित्र जितेंद्र आम्ही दोघेच उरलो होतो. जितेंद्र माझ्या अगदी जवळचा मित्र होता, पण आता तोही कामासाठी मुंबईला जात होता. त्याला जाताना पाहून मला खूप एकटं वाटत होतं. जाताना मी त्याला म्हणालो, जितेंद्र, माझ्यासाठी पण काही काम बघणार आहे. मी तरी कधीपर्यंत असाच रिकामा बसून राहणार? काही चांगलं काम मिळालं तर नक्की सांग. जितेंद्र म्हणाला, काही हरकत नाही आकाश, तुझ्या लायक काही काम दिसलं तर नक्की सांगेन. आणि हो, मी माझ्या मामांना पण सांगेन तुझ्यासाठी काहीतरी काम बघायला. त्याचे मामा मुंबईत राहायचे आणि माझी त्यांच्याशी चांगली ओळख होती. जितेंद्र गेल्यानंतर मी पूर्णपणे एकटा पडलो. माझे सर्व मित्र आपापल्या कामात गुंतले होते. मला खूप अस्वस्थ वाटत होतं, कारण मी पहिल्यांदाच स्वतःला इतका एकटा अनुभवत होतो. माझे वडीलही मला असं पाहून चिंतेत होते, कारण त्यांना मला नेहमी हसताना बघायला आवडायचं. जितेंद्रला जाऊन बरेच दिवस झाले, पण त्याची काहीच खबर नव्हती. त्याचा फोनही बंद येत होता. मीही मग आशा सोडून दिली. पण दोन महिन्यानंतर माझा मित्र जितेंद्र मुंबईहून परत आला आणि थेट आमच्या घरी आला. त्याला परत पाहून मला खूप आनंद झाला. आम्ही खूप गप्पा मारल्या. मग मी त्याला विचारलं, जितेंद्र, मी तुला माझ्यासाठी काम शोधायला सांगितलं होतं, पण तू काहीच उत्तर दिलं नाहीस. जितेंद्र म्हणाला, हो यार, त्याच कामाबद्दल सांगायलाच तर मी आलो, पण बोलता बोलता लक्षातच नाही राहिलं रे. तो पुढे म्हणाला, माझ्या मामाने तुझ्यासाठी एक काम शोधले. हे ऐकून मला आणि माझ्या वडिलांना खूप आनंद झाला. मी त्याला विचारलं, कोणतं काम आहे, काय करावं लागेल? जितेंद्र म्हणाला, ते मला माहीत नाही, ते मामाच सांगते. मी त्यांना सांगितलं होतं, तर ते म्हणाले की एक काम आहे, जर तुझ्या मित्राला जमेल तर ठीक आहे. हे ऐकून माझे वडील जितेंद्रला म्हणाले, का नाही करणार? कोणतंही काम असो, माझा मुलगा नक्की करेल. पण कदाचित वडिलांनाही माहीत नव्हतं की ज्या कामासाठी ते होकार देत होते ते काम माझ्यावर खूप भारी पडणार होतं. काम मिळाल्याच्या आनंदात मी आणि माझे वडील आणि माझं कुटुंब खूप खुश होतो. एक दोन दिवसांनी मी आणि जितेंद्र मुंबईला निघालो. मुंबईला जाताना माझ्या मनात एक वेगळाच आनंद होता. मला वाटत होतं की आता माझं आयुष्य बदलणार आहे. मी खूप पैसे कमवेन, माझ्या कुटुंबाला चांगलं जीवन देईन आणि माझी सर्व अपूर्ण स्वप्न पूर्ण करेन. पण मला हे माहीत नव्हतं की या प्रवासात मला जितका आनंद होत होता तितकंच माझं आयुष्य पुढे जाऊन एका भयानक वळणावर येणार होतं. काही तासांच्या प्रवासानंतर आम्ही मुंबईला पोचलो आणि मी जितेंद्रसोबत त्याच्या मामाच्या घरी गेलो. जितेंद्रचे मामा घरी नव्हते. कदाचित ते अजून त्यांच्या नोकरीवरून परत आले नव्हते. जितेंद्रचे मामा सरकारी रुग्णालयात काम करतात. आम्ही त्यांच्या घरी पोहोचल्यावर जितेंद्रची मामी आम्हाला भेटली आणि तिने माझी विचारपूसही केली. थोड्या वेळाने जितेंद्रचे मामाही आले. त्यांनीही माझी चौकशी केली आणि आम्ही बोलू लागलो. गप्पा मारता मारता जितेंद्रने मामांना विचारलं, मामा, तुम्ही आकाशसाठी काम शोधलं होतं ना? सांगा ना, काय काम आहे? जितेंद्रचं बोलणं ऐकून मामाने माझ्याकडे पाहिलं आणि हलक्या स्मित हास्याने म्हणाले, काम तर शोधलं आहे, पण जर तुझ्या मित्राला जमेल तर ठीक आहे. मामांचं बोलणं ऐकून मी त्यांना म्हणालो, का नाही करणार मामा? तुम्ही माझ्यासाठी काम शोधलं आहे तर मी नक्की करेन. माझं बोलणं ऐकून ते क्षणभर थांबले आणि म्हणाले, बाळा, पूर्ण गोष्ट ऐकून घे. मी थोडा चमकलो आणि म्हणालो, बोला ना मामा. त्यानंतर त्यांनी माझ्या डोळ्यात पाहून हळू आवाजात सांगितलं, नोकरी वॉचमनची आहे. पगारही चांगला मिळेल, ज्यामुळे तुझ्या कुटुंबाचा गुजारा चांगला होईल. पण तुला मुर्दाघराचा पहारेकरी बनावं लागेल. त्यांच्या तोंडातून हे ऐकून मी काही सेकंदासाठी स्तब्ध झालो. मुर्दाघराचा वॉचमन हे शब्द माझ्या डोक्यात घुमू लागले. मामांचं बोलणं ऐकून माझ्या डोक्यात अनेक विचार येऊ लागले. मुर्दाघर एक अशी जागा जिथे मृतदेहांना ठेवलं जातं. माझ्या मनात थोडी भीती निर्माण झाली, पण मी स्वतःला समजावलं की मी तर भूतांवर विश्वास ठेवत नाही, मग भीती कसली? मी मामांना म्हणालो, मामा, मला भीती वगैरे काही वाटत नाही. मी मुर्दाघरात काम करेन. मला ही नोकरी मान्य आहे. माझं हे बोलणं ऐकून जितेंद्रने मामांच्याकडे आणि माझ्याकडे पाहिलं आणि त्याला माझ्याबद्दल चिंता वाटू लागली. त्याने मला पुन्हा विचार करण्यास सांगितलं, आकाश, नीट विचार कर, हे काम सोपं नाही. पण मी त्याला समजावलं की मी हे काम नक्की करेन. माझ्यासाठी ते फक्त एक काम होतं, दुसरं काही नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी मी तयार झालो आणि जितेंद्रच्या मामासोबत रुग्णालयात गेलो. रुग्णालयाचे वातावरण नेहमीच थोडं गंभीर असतं, पण मुर्दाघराच्या दिशेने जाताना मला एक वेगळीच थंडगार हवा जाणवू लागली. आम्ही एका जुन्या इमारतीजवळ पोचलो जिथे मुर्दाघर होतं. इमारतीच्या भिंतीवर काळपटपणा आलेला होता आणि वातावरण खूपच भयावह वाटत होतं. तिथे एक वृद्ध चौकीदार आधीच उभे होते. मामांनी माझी ओळख त्यांना करून दिली आणि सांगितलं की मी आजपासून इथे काम करणार आहे. वृद्ध चौकीदाराने माझ्याकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यात एक वेगळाच भाव होता, जणू ते मला काहीतरी सांगू इच्छित होते. त्यांनी माझ्या खांद्यावर हात ठेवून मला मुर्दाघरात नेलं. आत गेल्यावर मला एक वेगळाच वास आला. तो रसायनांचा आणि काहीतरी कुजलेल्या गोष्टींचा मिश्रण होता. मुर्दाघराच्या आत स्टीलचे अनेक मोठे टेबल होते जिथे मृतदेह ठेवलेले होते. एका बाजूला मोठे मोठे फ्रीज होते ज्यात मृतदेह साठवले जात होते. वातावरणात एक विचित्र प्रकारची थंडी होती जी शरीरात खोलवर शिरत होती. वृद्ध चौकीदार मला प्रत्येक गोष्टीची माहिती करून देत होते. ते म्हणाले, आकाश बेटा, तुझं काम खूप सोपं आहे. रात्री इथे कोणी येऊ नये याची काळजी घ्यायची आणि सकाळी डॉक्टर्स येण्यापूर्वी सर्व काही व्यवस्थित असल्याची खात्री करायची. रात्रीच्या वेळी इथे जास्त काही काम नसतं. त्यांनी मला काही नियम सांगितले जे मला पाळायचे होते, पण त्यातला एक नियम असा होता जो मला खूप विचित्र वाटला. त्यांनी माझ्याकडे पाहून गंभीर आवाजात सांगितलं, आकाश, लक्षात ठेव, रात्री कितीही आवाज आला, कोणीही तुला हाक मारली तर तू या मुर्दाघराचा दरवाजा कधीच उघडायचा नाही आणि आतही जायचं नाही. काहीही झालं तरी आत जायचं नाही, समजलं? त्यांचं बोलणं ऐकून मला हसूच आलं. मी मनात विचार केला, म्हातारपण आलं की माणसाला वेड लागतं वाटतं. मी त्यांना होकार दिला, पण मी त्यांच्या इशाऱ्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. माझा पहिला दिवस रात्रीच्या शिफ्टमध्ये होता. मी रात्री नऊ वाजता रुग्णालयात पोचलो. मुर्दाघराच्या बाहेर एक खुर्ची होती जिथे मी बसलो. सुरुवातीला सर्व काही शांत होतं. मी माझ्या कामाबद्दल विचार करत होतो, माझ्या नवीन आयुष्याबद्दल स्वप्न पाहत होतो. हळूहळू रात्र वाढत गेली आणि थंडी वाढू लागली. मी खुर्चीवर बसल्या बसल्या कधी झोपलो हे मला कळलंच नाही. मला अचानक जाग आली. मला असं वाटलं की कोणीतरी माझं नाव घेत आहे. आकाश, आकाश. हा आवाज खूपच हलका होता, जणू कोणीतरी कुजबुजत आहे. त्याच वेळी एक थंड वाऱ्याचा झोका माझ्या चेहऱ्याला लागला. मी डोळे चोळले आणि आजूबाजूला पाहिलं, पण कोणीच नव्हतं. मी मनात विचार केला, बहुतेक झोपेत काहीतरी भास झाला असेल. मी पुन्हा डोळे मिटून घेतले, पण आता मला झोप येत नव्हती. ती कुजबूज आणि थंड वाऱ्याचा झोका माझ्या मनात घर करून बसला होता. मी रात्रभर जागाच राहिलो. दुसऱ्या दिवशी सकाळी घरी गेल्यावर मी खूप थकलो होतो. रात्रभर झोप न मिळाल्याने डोकं दुखत होतं. दिवसभर मी फक्त त्या रात्रीच्या घटनेबद्दलच विचार करत होतो. मी कधीच भूतांवर किंवा अशा अलौकिक गोष्टींवर विश्वास ठेवला नव्हता, पण त्या रात्री जे काही घडलंच ते माझ्या डोक्यातूनच जात नव्हतं. तरीही मी स्वतःला समजावलं की हे फक्त एका नव्या जागेचं आणि रात्री जागण्याचा परिणाम आहे. मी ठरवलं की आज रात्री मी जागणार नाही आणि सकाळी लवकर झोपून घेईन. दुसऱ्या रात्री मी पुन्हा कामावर पोचलो. त्या रात्री मुर्दाघराचा दरवाजा उघडा होता. आतून काही डॉक्टर्स आणि कर्मचारी एका मोठ्या फुगलेल्या कुजलेल्या मृतदेहाला घेऊन येत होते. तो मृतदेह पाहून मला किळस आली, पण मी स्वतःला सावरलं. ती मृतदेह आत एका स्टीलच्या टेबलावर ठेवून निघून गेले. जाताना त्यांनी मला दरवाजा बंद करायला सांगितला. मी दरवाजा बंद केला आणि पुन्हा माझ्या खुर्चीवर बसलो. त्या रात्री वातावरण कालपेक्षाही जास्त गंभीर वाटत होतं. एक प्रकारची अनामिक भीती माझ्या मनात घर करत होती. तरीही मी डोळे मिटून झोपण्याचा प्रयत्न केला. काही वेळाने मला झोप लागली. मी शांतपणे झोपलो होतो, पण अचानक मुर्दाघराच्या दरवाजावर जोरात ठोठावण्याचा आवाज आला, ज्यामुळे मी खडबडून जागा झालो. धडधडत्या हृदयाने मी दरवाजाकडे पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. मला वाटलं अजूनही भास होत आहे. मी स्वतःला सावरलं आणि पुन्हा डोळे मिटले. पण यावेळी मला झोप लागली नाही. मी जागाच राहिलो, कारण माझ्या मनात एक प्रकारची अस्वस्थता होती. मी डोळे मिटून बसलो असताना मला मुर्दाघराच्या आतून एका स्त्रीच्या रडण्याचा अत्यंत वेदनादायक आवाज ऐकू येऊ लागला. सुरुवातीला तो आवाज खूपच हलका होता, पण हळूहळू तो वाढत गेला. आता तो आवाज इतका स्पष्ट होता की मी त्याला दुर्लक्ष करू शकलो नाही. माझ्या मनात विचार आला, आत कोण आहे? दरवाजा तर बंद आहे. मला वृद्ध चौकीदाराचा इशारा आठवला, आत जायचं नाही. पण त्या स्त्रीचा रडण्याचा आवाज इतका करुण होता की मला तिला मदत करावीशी वाटली. मला वाटलं की कोणीतरी मला घाबरवून ही नोकरी सोडवायला लावण्यासाठी हे करत आहे. मी मनात विचार केला, आज तर मी आत जाऊन पाहेनच की कोण मला घाबरवण्याचा प्रयत्न करतंय. मी हळूच माझ्या खुर्चीवरून उठलो आणि मुर्दाघराच्या दरवाजाजवळ गेलो. माझं हृदय जोरजोरात धडधडत होतं, पण मी धीर एकवटला आणि हळूच दरवाजा उघडला. आत एक भयानक थंडी माझ्या शरीरातून आरपार केली, जणू कोणीतरी बर्फाचा गोळा माझ्या छातीवर ठेवला होता. मी मुर्दाघराच्या आत गेलो आणि माझ्या पायाखालची जमीनच सरकली. आतले दिवे लुकलुकत होते, जणू कोणीतरी त्यांच्याशी खेळत होतं. आधीच भयान असलेलं वातावरण आता जास्तच भयावह वाटू लागलं. थंडी इतकी वाढली की माझ्या दातांना कडकडाट सुटला. अचानक सर्व दिवे पूर्णपणे बंद झाले आणि सर्वत्र अंधार पसरला. मी पूर्णपणे भेदरून गेलो होतो. माझ्या मनात आलं, मी इथे का आलो? मला यायचं नव्हतं. मला असं वाटलं की कोणीतरी माझ्या अगदी जवळ उभा आहे. त्यांचा श्वास माझ्या मानेवर जाणवत होता. माझ्या हातापायांना कंप सुटला. मी थरथरत्या हाताने टॉर्च चालू केली. टॉर्चच्या प्रकाशात मी आजूबाजूला पाहिलं, पण मला कोणीच दिसत नव्हतं. तरीही त्या स्त्रीच्या रडण्याचा आवाज अजूनही येतच होता. आत तो आवाज जास्त जवळचा वाटत होता. मी हळूहळू पुढे गेलो. टॉर्चचा प्रकाश सर्वत्र फिरवला. मी एका रिकाम्या स्टीलच्या टेबलाजवळ पोहोचलो, जिथून तो रडण्याचा आवाज येत होता. मी टेबलाच्या मागे डोकावून पाहिलं, जिथे ते दृश्य होतं. त्याने माझं हृदयच थांबवलं. एका पांढऱ्या रंगाची साडी घातलेली, लांब काळे केस चेहऱ्यावर आलेली एक बाई जमिनीवर बसून रडत होती. तिचे केस इतके लांब होते की तिने पूर्ण चेहरा झाकलेला होता. फक्त तिच्या शरीराचा पांढरा रंग दिसत होता. तिला पाहून माझ्या अंगावर काटा आला. मी तिला विचारलं, तू कोण आहेस? इथे काय करत आहेस? पण तिने काहीच उत्तर दिलं नाही. फक्त तशीच रडत राहिली. तिचा रडण्याचा आवाज इतका करुण होता की तो माझ्या मनात थेट जाऊन बसला. मला वाटलं की ती कदाचित मानसिक रुग्ण असेल किंवा वेडी झाली असेल. मी तिला पुन्हा थोड्या रागानेच विचारलं, ए बाई, कोण आहेस तू? इथे काय करत आहेस? उत्तर दे मला. माझ्या प्रश्नावर तिने काहीच उत्तर दिलं नाही. फक्त तशीच रडत राहिली. मला राग आला आणि मी तिला पुन्हा विचारणार होतो, तेवढ्यात मुर्दाघराचा दरवाजा जोरात आपटून बंद झाला. धम्म असा आवाज आला. मी दचकून मागे वळलो. दरवाजा आता बंद होता आणि तो आतून जाम झाला होता, जणू कोणीतरी त्याला बाहेरून बंद केलं होतं. मी घाबरलो आणि दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण तो काही उघडला नाही. मी पुन्हा त्या बाईकडे वळलो. मला अचानक एका भयानक कर्कश हसण्याचा आवाज ऐकू आला. तो आवाज इतका विचित्र होता की तो माणसाचा नव्हता, जणू अनेक लोक एकत्र हसत होते. मला भीती वाटू लागली. मी पाहिलं, तीच बाई हसत होती जी आधी रडत होती. तिचं हसणं ऐकून माझ्या अंगावरचे केस उभे राहिले. मी तिला रागाने म्हणालो, तू कोण आहेस? मला घाबरवण्याचा प्रयत्न करू नकोस. मी पोलीस बोलावतो. माझं बोलणं ऐकून तिचं हसणं अचानक थांबलं. तिने हळूहळू आपलं डोकं वर काढलं. तिचं हसणं थांबल्यावर तिच्या आवाजात एक भयानक बदल झाला. तिचा आवाज आता मानवी नव्हता, जणू पुरुष आणि स्त्री दोघेही एकत्र बोलत आहेत. ती भयानक आवाजात म्हणाली, मी तुला अजून घाबरवलंच कुठं? तिने हळूहळू आपले डोके वर केले आणि तिच्या चेहऱ्यावरील केस बाजूला सरकवले. तिचे डोळे पूर्णपणे पांढरे होते, जणू त्यात कोणताही जीव नव्हता. तिचा चेहरा पूर्णपणे सडलेला होता, मांस लोंबत होतं आणि डोळ्यातून रक्त वाहत होतं. तिच्या तोंडातून रक्ताची लाळ टपकू लागली. ओठ फाटलेले होते आणि बाहेर आलेले दात भयावह दिसत होते. तिचे हात रक्ताने माखलेले होते आणि हाताची बोटे लांब टोकदार नखाने भरलेली होती. हे दृश्य पाहून माझ्या शरीरातील रक्तच गोठून गेलं. मी जागेवरच खिळून गेलो होतो. मला काहीच हालचाल करता येत नव्हती. ती हळूहळू आपल्या जागेवरून उभी राहिली आणि माझ्या दिशेने येऊ लागली. तिचं प्रत्येक पाऊल माझ्या हृदयाची धडधड वाढवत होतं. मी मागे सरकत होतो, पण मला कुठेही जायचा रस्ताच दिसत नव्हता. ती जवळ येत होती आणि तिचा वास माझ्या नाकात घुमत होता. एक भयानक कुजलेला वास. मी घाबरून ओरडणार होतो, तेवढ्यात मला अचानक माझ्या खांद्यावर कुणाचा तरी थंडगार हात जाणवला. मी दचकून मागे वळलो. माझ्या मागे तोच माणूस उभा होता, ज्याचा मृतदेह पाण्यात बुडून मुर्दाघरात आणला गेला होता. त्याचं शरीर फुगलेलं होतं, डोळे बाहेर आलेले होते आणि मांसाचे तुकडे त्याच्या शरीरातून लोंबत होते. तो माझ्याकडे पाहून हसत होता, एक भयानक हसू. हे भयानक दृश्य पाहून मी जमिनीवरच कोसळलो. माझ्या तोंडातून फक्त एक किंकाळी निघाली, नाही. मी तसाच मागे सरकत मुर्दाघराच्या दरवाजाजवळ पोचलो. मी उठून दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण तो जाम झाला होता. मी दरवाजावर जोरजोरात मारू लागलो आणि मदतीसाठी ओरडू लागलो, कोणी आहे का? वाचवा मला. पण माझी ओरड मुर्दाघराच्या बाहेर कोणालाच ऐकू येत नव्हती. माझ्या हातातील टॉर्च खाली पडली आणि सर्वत्र पुन्हा अंधार झाला. मी माझ्या डोळ्यांवर विश्वास ठेवू शकलो नाही. मी हळूहळू मागे वळलो. माझ्या डोळ्यासमोर जे दृश्य होतं त्याने माझा आत्माच गोठवून टाकला. मुर्दाघरातील सर्व मृतदेह आता उभे होते. ते सर्व माझ्या दिशेने येऊ लागले. फ्रीझरचे दरवाजेही जोरजोरात वाजायला लागले होते, जणू आत काहीतरी भयानक घडत होतं. त्या मृतदेहांचे डोळे माझ्याकडे रोखलेले होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक भयानक स्मितहास्य होतं. मी देवाचे नाव घेतले, मदतीसाठी विनवण्या केल्या, पण काहीच उपयोग झाला नाही. ते मृतदेह माझ्या अगदी जवळ आले होते. त्यांच्या थंडगार स्पर्शाने मी पूर्णपणे बधीर झालो. माझं शरीर थरथरू लागलं आणि मी तिथेच जमिनीवर कोसळलो, बेशुद्ध झालो. त्यानंतर मला काहीच आठवत नाही. मी डोळे उघडले. माझ्या डोळ्यासमोर धूसर चित्र होते. हळूहळू ती स्पष्ट होऊ लागली. मी स्वतःला एका बिछाण्यावर पाहिलं. ते रुग्णालयाचं असल्याचं मला जाणवलं. सकाळ झाली होती. माझं शरीर दुखत होतं. अंगावर असह्य वेदना होत होत्या. माझ्या मनात विचार आला, मी जिवंत आहे का? तेवढ्यात माझी नजर माझ्या मित्रावर, जितेंद्रवर पडली, जो माझ्या बिछाण्याजवळ उभा होता. त्याचे मामाही तिथेच होते. मी घाबरून जितेंद्रला विचारलं, मी इथे कसा आलो? जितेंद्रने उत्तर दिलं, आकाश, तू त्या मुर्दाघराच्या आत बेशुद्ध अवस्थेत सापडला होतास. तुला तिथून त्या वृद्ध चौकीदाराने बाहेर काढलं. जेव्हा तुला इथे आणलं तेव्हा तुझी अवस्था खूपच वाईट होती रे. माझ्या अंगावर विचित्र खुणा होत्या, जणू एखाद्या जनावराने मला ओरखडलं होतं. ते पाहून मला खूप भीती वाटली. तेवढ्यात तो वृद्ध चौकीदार माझ्या जवळ आला आणि गंभीर आवाजात म्हणाला, मी तुला मुर्दाघरात आत जाण्यास मनाई केली होती ना? त्यांचं बोलणं ऐकून मला खूप लाज वाटली. मी त्यांच्या डोळ्यात पाहूही शकलो नाही. माझ्या चुकीची मला जाणीव झाली होती. त्या दिवसानंतर माझं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. मी मुंबई सोडून पुन्हा माझ्या गावी परत आलो. मी तिथेच एक छोटंसं दुकान उघडलं. देवाच्या कृपेने ते दुकान खूप चांगलं चाललं. माझं घर आता व्यवस्थित चालू लागलं होतं आणि वडीलही खूप खुश होते. पण आजही जेव्हा मला त्या रात्रीची आठवण येते तेव्हा माझ्या काळजात धडकी भरते. ती रात्र, ते भयानक मृतदेह, ते रडण्याचे आणि हसण्याचे आवाज, हे सर्व माझ्या डोळ्यासमोरून जात नाही. त्या रात्री मी जे काही अनुभवलं ते शब्दात सांगणं खूप कठीण आहे. त्या अनुभवाने मला आतून पूर्णपणे बदलून टाकलं. मी आता पूर्वीसारखा निर्भय राहिलो नाही. प्रत्येक आवाजावर, प्रत्येक सावलीवर मी आता संशय घेतो. मला आता रात्री झोपता नाही, भीती वाटते. आजही मी त्या गोष्टीवर विचार करतो. खरंच ती एक घटना होती की ते एक भयानक स्वप्न होतं? पण माझ्या शरीरावरील त्या खुणा आजही त्या रात्रीच्या भयानक आठवणी करून देतात. तर मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला आणखी कथा ऐकायच्या असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण त्या मित्रांकडे जाऊया ज्यांनी आमच्या मागील कथेवर कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिला. तर प्रथम त्यांची नावे घेऊया. पहिले नाव सविता काकडे, पुणेहून. विनायक बागवे यांनी आपल्या गावाचे नाव सांगितले नाही. राजेंद्र वारेकर ठाणेहून, गजानन हिंगणे चंद्रपूरहून, प्रकाश पाटील वावड नंदुरबारहून, पूजा नाशिकहून आणि शेवटी अरुण सोनवणे नाशिकहून. तर मित्रांनो, ही त्या लोकांची नावे होती ज्यांनी आमच्या मागील कथेवर कमेंट केली आणि आम्हाला सांगितले की ते आमच्या कथा कुठून ऐकतात आणि त्यांना आमची कथा कशी आवडली. यासोबतच जर कोणाचे नाव वगळले असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्यांचे नाव येणाऱ्या व्हिडिओमध्ये घेतले जाईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.